राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त नव्वद सेकंदात. पंचनामे करण्याचे आदेश दिलेत, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकार मदत करणार. महाराष्ट्राच्या अतिवृष्टीबाबत कृषी मंत्र्यांचं मोठं वक्तव्य. मंत्री इतर कामात व्यस्त राहणार असतील तर मंत्रिपद सोडावं लागेल, अजितदादांचा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना सज्जड दम. इंग्रजी शिकून रिझर्वेशनचं स्पेलिंग लिहून दाखवावं, दिल्ली नव्हे अमेरिका आणि आफ्रिकन देशात जावं, लक्ष्मण हाकेंचं मनोज जरांगेंना आव्हान. मेहरबानी करून दोन तासांसाठी पर्यटक म्हणून येऊ नका, प्रफुल्ल पटेलांनी विदर्भातील पालकमंत्र्यांना सुनावलं. आष्टीचा जब्या पुन्हा मुंडेंकडे येईल, निवडणुकीत त्याचा कार्यक्रम करू, नवनाथ वाघमारेंची सुरेश धसांवर टीका. ऐन दिवाळीत एसटी प्रवास कोंडीत सापडणार, पडळकर खोतांच्या संघटनेकडून आंदोलनाचा इशारा. जयंत पाटलांवर गलिच्छ शब्दात टीका, देवेंद्र फडणवीसांनी गोपीचंद पडळकरांचे कान टोचले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळवण्यासाठी आता ई केवायसी बंधनकारक. आणि कोल्हापुरात करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरामध्ये नवरात्रोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.